नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. प्ले स्टोअरवर तुम्ही अभ्यास कट्टा सर्च करा, तुम्हाला या पद्धतीचा लोगो दिसेल. त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करून घ्या आणि ग्रामसेवकची संपूर्ण तयारी सुरू करा. आपण ग्रामसेवकचे तांत्रिकचे बेसिक घेतोय, इतर सगळे बेसिक लेक्चर घेतोय, तांत्रिकचे पी वाय क्यू घेतोय. आता आपल्याला मराठी, इंग्रजी आणि जी के या तिघांचे झालेले प्रश्न घ्यायचे आहेत. Choose the correct sentence from the following. बघा, करेक्ट सेंटेन्स तुम्हाला विचारलेले आहे. Hardly had he reached than the telephone rang. Hardly had he been reach the telephone rang. बघा, हॅड हार्डली हॅडच्या नंतर ही रीच म्हटलंय, ही बीन रीच म्हटलंय, ही रीच आणि इकडे दॅन आहे, इकडे when आहे. ओके, इथे have hardly have आहे. कोणतं सेंटेन्स बरोबर येईल? पहिला म्हणता हार्डली have येतच नाही, लक्षात घे. इथे म्हणजे पुढचं जे तुम्ही जर वाक्यरचना बघितली तर भूतकाळी रूप या ठिकाणी येणार आहे. पण हार्डली हॅड हॅडच्या पुढे काय येणार? दॅन येणार की व्हेन येणार? मुद्दा तो आहे. बीनचा विषय नाहीच आहे. Hardly had he reach when येणार, when the telephone rang. जेव्हा तो पोहोचला तेव्हा टेलिफोन वाजत होता, त्याची बेल वाजत होती. पुढे जातोय. Fill in the blank with the most appropriate interjection. बघा, I have a brilliant idea. आता इथे कोणतं केवळ प्रयोगी शब्द येईल असं विचारलंय. आ, आहा, ओहो, ब्रावो. बघा, दोन नंबरचा प्रश्न. I have a brilliant idea, मला खूप सुंदर म्हणजे माझ्याकडे एक भन्नाट कल्पना आहे, असं जेव्हा तुम्ही म्हणतायत ना तेव्हा तुमच्या डोक्यात तुम्ही काय वापरणार आहे? आहा, I have a brilliant idea. बघा, हे प्रश्न फार महत्वाचे. तांत्रिक तर करायचंच, पण मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के आणि यस हे झालेले प्रश्न आहे. हे ओल्ड क्वेश्चन पेपर आहेत आणि मी तुमचे सगळे पेपर घेणार आहे. तर ज्यांना ग्रामसेवक बनायचं आहे ना त्यांनी हे सगळे बघा. आणि नॉन टेक्निकल आहे हे, तुम्हाला इतर परीक्षांनाही कामाला आहे, तलाठी भरती, इतर सगळे परीक्षांना. Correct sentence. I know that you being forty on your last birthday. I know that you are forty. बघा, being forty, are forty. I know that you were forty. I know that you have been forty on your last birthday. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. I know that you, आता I know that you, आता इथे लास्ट हा शब्द आलाय का, इथे तुमचं उत्तर आहे. लास्ट म्हणजे बघा इथे ना पास्ट टेन्सचा हा गेम आहे, बरोबर? तेवढं तर कळतंय. आर मध्ये पास्ट टेन्स येत नाही, बिईंग मध्ये येत नाही, हॅव मध्ये येत नाही, संपला विषय. I know that you were forty on your last birthday. मला माहित होतं की तू मागच्या बर्थडेला काय आहे, नाही मला माहित आहे की तू मागच्या बर्थडेला चाळीसचा होता. पुढे जातोय. Identify the type of sentence.
Identify the type of sentence. Do or die, simple, compound, complex, complex compound. बघा तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Do or die, हे जे ऑर आहे का ऑर, हे ऑर काय आहे, हे कशाला जोडतंय? हे दोन वाक्य, पण हे दोन वाक्य सिंपल तर येतच नाही, कॉम्प्लेक्स कंपाऊंड येतच नाही, हे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे. Do or die type of sentence तुम्हाला विचारला आहे. Choose the correct passive voice from the following. बघा करेक्ट पॅसिव्ह विचारला, ऍक्टिव्ह नाही पॅसिव्ह. बघा he was given a letter by her, he gives a letter by her. बघा इथे was given, gives, gave, is giving. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर उत्तर द्यायचं आहे. बघा काय म्हटलंय, पॅसिव्ह करायचं आहे. आता पॅसिव्ह कधी राहील? Correct passive, was given, gives, gave, is giving. बघा याच्यामध्ये व्ही थ्री असतो एक, ते ते आधी लक्ष डोक्यात ठेवा. He was given a letter by her, ते वाज गिव्हन आलं पाहिजे, बाय हर तर ते आहेच. I was kept waiting by the boss, change the voice. बघा पाच नंबरचा प्रश्न आहे. आता इथे बाय the boss म्हणजे काय हो, पॅसिव्ह आहे. ऍक्टिव्ह करायचं म्हणजे सुरुवात द बॉसने करू आपण. द बॉसने सुरुवात करणार. इथे इथे तुमचं I was नाही, the boss इथे वेटिंग आहे, वॉन्टेड, इकडे केप्ट, इकडे made me wait, I was kept. आता इथे क्रियापद कोणतं? Kept, kept. The boss wanted to me wait. बघा the boss kept me waiting, the boss made me wait. बघा आता इथे the boss तुमचा आहे, तुम्हाला जेव्हा पॅसिव्ह करायचं आहे तुम्हाला इथे ऑलरेडी विचारलं यांनी ऍक्टिव्ह करा. I was kept हे कधी येईल? The boss wanted to me wait, हे जे वॉन्टेड आहे ना, वॉन्टेड नाही बॉसला पाहिजे होतं की मी थोडा वेट करावा. I was kept waiting by the boss, त्याला त्याला अशा पद्धतीने होणार आहे. पाचचं उत्तर हे आलं पाहिजे, फसवणार आहे हा प्रश्न. Choose the correct indirect narration of the following. बघा इनडायरेक्ट, डायरेक्ट दिला आहे, इनडायरेक्ट करायचं आहे. The father said to his sons please be quiet. The father asked to his sons to be quiet. The father requested to his sons to be quiet. The father asked his sons to be quiet. बघा सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता please be quiet, the father said to his sons म्हटलंय. सहा नंबरचा प्रश्न आहे. या तीनमध्येच उत्तर आहे. चौथा मी तुम्हाला तो पुढे पुढच्या पेजवर गेलाय, पण इथेच सांगा. आता जेव्हा प्लीज म्हणतं का तेव्हा आस्क येतच नाही, तेव्हा रिक्वेस्टेड येतो.
सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय, बी तुमचं आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा प्रश्न आहे. पुढे choose the correct one word substitute for the substitution for the phrase. बघा वन वर्ड म्हटलेलं आहे. Person who walk in sleep, झोपेमध्ये चालतोय त्याला काय म्हणणार आम्ही? Night walker, street walker, dreamer, somnambulist. बघा आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो जो रात्रीचा चालतोय त्याला काय म्हणणार तुम्ही? म्हणणार नाईट, रात्री चालणार नाईट वॉकर, नाही नाही, सोमनॅम्बुलिस्ट हा शब्द आहे त्याला, वेगळा शब्द. रात्रीचा चालणारा झोपेमध्ये. करेक्ट सेंटेन्स ओळखायचा. He has made quite a fortune. You gave me quite a shock. You often comes to school late. बघा नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मग करेक्ट ओळखायचं आहे आणि इनकरेक्ट काय तेही बघायचं आहे. He has made me quite a fortune. आता इथे हे हॅज चुकलाय. नऊ नंबरचा प्रश्न आहे. You gave me quite a shock. बघ you gave me quite, हा इथे ही ही क्विट स्पेलिंग चुकलेली आहे. You often comes to school late, हा तो नेहमी शाळेत लेट येतो. तो जो आहे ना कंटिन्युअस तुमचा डेली घडणाऱ्या घटना ज्या आहेत, कम्स म्हटलंय म्हणजे सिम्पल प्रेझेंट येतो. तीन नंबरचं हे बरोबर आहे, एकच वाक्य या ठिकाणी बरोबर आहे. Supply correct meaning for lingua franca, आणि हा शब्द अनेक वेळा आलेला आहे. तुम्हाला जरी नवीन वाटत असेल तर हे नीट लक्षात ठेवा, येऊ शकतो. Lingua franca, language of France, language of frank people, language of a few people, language of common people. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लँग्वा फ्रान्सा, उत्तर द्यायचं इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आता याचा आपण उच्चार जो आहे तो मी जो केला जनरल आपल्याकडची इंग्लिश जी इंडियन इंग्लिश ते आहे, पण याचा खरा उच्चार जर बघितला ना तुम्ही, याचा लिंग्व फ्रँक असा उच्चार आहे. लिंग्व, त्याला असं लिहिताना तुम्ही असं ते ग आपला तो जोडलेला असतो तो, आणि पुढे मग तो फ्रँक, लिंग्व फ्रँक असा उच्चार त्याचा. तुम्हाला तो याच्यावरून ऐकवतो मी, जे अमेरिकन लँग्वेज आहे त्यांनी कशा पद्धतीने उच्चार केलाय बघा याचा.
Lingua franca.
बघा
Lingua franca.
म्हणजे थोडंसं तुम्हाला आणखी ते परफेक्शन त्या ठिकाणी तुम्ही तसा उच्चार करू शकतात निश्चितपणे. जे कॉमन लोकांची भाषा आहे ना ती भाषा, लँग्वेज ऑफ कॉमन पीपल त्याला आपण म्हणतो लिंग्व फ्रँक. पुढे जातोय मी. The interview session is over, you dash dash go now. Interview session संपला आहे, तो आता जाऊ शकतो. म्हणजे could, should, may, might काय तुला परमिशन आहे जाण्याची. जाण्याची परमिशन जी ती कशातून जाते भेटते? मे मधून भेटते. You may go now, मे ने परमिशन भेटते. सदाचारचा संधी सोडव. बघा आता हे सोपं आहे. सदाचार, सत अधिकाचार, सदा अधिकाचार, सदा अधिकाचार, सदाचार. बारा नंबरचा प्रश्न आहे. सदा तो जो त आहे का, त तचा द होतो, त थ द तृतीय व्यंजन संधी म्हणतो आपण याला. सत अधिक आचारचा सदाचार होतो, लक्षात घ्या.
भाववाचक नाम नसलेला शब्द म्हणू आपण. शांती, संत, खंत, प्रेम. बघा, शांती भाववाचक, खंत भाववाचक, प्रेम भाववाचक, संत नाही. संत सामान्य नाम आहे, संत सामान्य नाम आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. वनरक्षक भरतीची सुद्धा स्पेशल बॅच या ठिकाणी आहे आणि ग्रामसेवकची तर आपण बघतोच आहे. ती परीक्षा देते. व्याकरण चालवा. आता बघा या ठिकाणी उत्तर जे देतोय मी, मी तीच्या खाली अंडरलाईन करतो. ती काय? सर्वनाम, विशेषण काय? एकवचनी, स्त्रीलिंगी, कर्म कर्ता काय? चौदा नंबरचा प्रश्न. एकतर ते सर्वनामी, विशेषणाला पहिलं कट करा. ती आहे स्त्रीलिंगी आहे, स्त्रीलिंगी इथे आलं, सगळीकडे स्त्रीलिंगी आहे. ती एक आहे की अनेक आहे? ती एक आहे, एकवचनी, अनेक वचनी आला कट झाला, म्हणजे बघा बी कटला, डी कटला. ती कर्म आहे की कर्ता आहे? आता काय परीक्षा देणारी कोणती? कर्ता आहे. कर्ता, एकवचनी, स्त्रीलिंगी, सर्वनाम असं तच व्याकरण चालवतोय आपण. खालील शब्दापैकी कोणता शब्द परिमाणवाचक क्रियाविशेषण नाही? बघा परिमाणवाचक कोणता नाही? दोनदा, किंचित, भरपूर, गटा गटा. दोनदा, किंचित, भरपूर परिमाण आहे, गटा गटा नाही. साखर भातचं लिंग ओळखा. हा जो सामासिक शब्द आहे बघा, सामासिक शब्द पहिल्या शब्दावरून ओळखायचं लिंग की दुसऱ्या. ती साखर आणि तो भात, ती वरून ओळखायचं की तो वरून ओळखायचं? इंटरेस्टिंग आहे. सोळा नंबरचा प्रश्न आहे. तो साखर भात काय? तो साखर भात. संप्रदान हे कारकार्थ कोणत्या विभक्तीचे आहेत? संप्रदान कारकार्थ द्वितीया, चतुर्थी, पंचमी, तृतीया. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. बघा संप्रदान, अपादान, संप्रदान चतुर्थीचा कारकार्थ आहे. खालीलपैकी भावी प्रयोगाचं उदाहरण कोणतं? त्याने आता घरी जावे, तिचे गाणे गाऊन झाले, मुले लवकर घरी गेली, तू गाणे गातोस. बघा अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भावी प्रयोग आणि हे गाजलेलं वाक्य, तू गाणे गातो सरळ सरळ कर्तरी आहे, मुले कर्तरी, तिचे, त्याने आता घरी जावे, गाजलेलं आहे वाक्य, म्हणजे आलेलं आहे. गाजलेलं म्हणजे गाजावाजा कधी होतो? जेव्हा वारंवार परीक्षेला येतं. त्याने आता घरी जावे. टेबलावरील ती माझी वही, ती माझी, ती वही माझी आहे. सर्वनाम कोणत्या प्रकारचा आहे? हे जे माझी आहे का, ही माझी प्रश्नार्थक, पुरुषवाचक, सामान्य, दर्शक. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ती वही माझी आहे, ही माझी नाही, तीवर तिच्या खाली अंडरलाईन केलाय. चला एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. ती, ती दर्शक सर्वनाम आहे, ती दर्शक सर्वनाम आहे. इतरेतर द्वंद्व समासाचं उदाहरण ओळखा. बघा इतरेतर द्वंद्व इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. आई बाप, चुलत सासरा, पास नापास यापैकी नाही, इतरेतर द्वंद्व समास. वीस नंबरचा प्रश्न आहे. आता इतरेतर मध्ये काय येतं?
दोन्ही महत्वाचे असतात, दोन्हीही महत्वाचे असतात. आई आणि बाप दोघेही तितकेच महत्वाचे. वीस नंबरचं उत्तर एक आलं पाहिजे. ओके, पुढे जातोय. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. पुरामुळे लोकांचे नुकसान झाले. आता रिकामी जागा कुठे ते ते सांगतोय. पुरामुळे लोकांचे टिंबटिंब नुकसान झाले. कसे? आवर्जून, अपरिमित, वाजवी, असंख्य. आता पुरामुळे जे नुकसान होतं त्याला कोणता शब्द आम्ही वापरतो? अपरिमित नुकसान होतं ते. चुकवू नका. आणि तुम्हाला नाही आता T C S I B P S पॅटर्नमध्ये ना असे प्रश्न जास्त विचारतात ते. व्याकरणाच्या नियमांपेक्षा ना त्यांना असं जरा तुमचं आकलन जास्त बघायचं आहे. चंगळ विरुद्धार्थी काय? चंगळ करतोय आपण. चंगळ म्हणजे ऐश करतोय, मजा करतोय. टंचाई, विपुलता, हाहाकार, चिकाटी. चंगळ म्हणजे खूप जास्त आणि टंचाई म्हणजे खूप कमी. पुढे जातोय. मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. यातला सांजावले कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? सांजावले बघा, अनियमित, प्रयोजक, भावकर्तृक, सिद्ध. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. हे सांजावले, उजाडले, गडगडले असे जे क्रियापद आहे ना हे कोणत्या प्रकारचे आहे? तेवीस नंबरचा प्रश्न आहे. हे भावकर्तृक क्रियापद आहे. कोणते? भावकर्तृक क्रियापद आम्ही यांना म्हणतो. जीव टांगणीला लागणे, वाक्प्रचार. नीट लक्ष द्या. वाक्प्रचार, समानार्थी शब्द, शब्दसमूह हे तुमची पाठ सोडणार नाहीये. जीवावर उदार होणे, उतावीळ होणे, खूप कष्ट करणे, चिंताग्रस्त होणे. जीव टांगणीला लागणे म्हणजे काय? एखाद्याला कशाची तरी चिंता असणे, चिंताग्रस्त होणे. आग्रहीच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आग्रही, विग्रही, दुराग्रही, ग्रहविरहित, अनाग्रही. आग्रही आणि विरुद्धार्थी दुराग्रही. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. अलंकारिक शब्द आहे, त्यासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. अलंकारिक शब्दासाठी इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. अकलेचा कांदा बघा, याच्यासाठी योग्य शब्द. एक खाण्याचा पदार्थ, अतिशय हुशार मनुष्य, मूर्ख मनुष्य, शांत मनुष्य. अकलेचा कांदा म्हणजे काय? सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख मनुष्य, त्यासाठी हा शब्द आहे अकलेचा कांदा. Find correct comparative degree for the given sentence. बघा, करेक्ट कम्पॅरेटिव्ह डिग्री. कम्पॅरेटिव्ह, आता कम्पॅरेटिव्हमध्ये काय करावं लागतं? Ketaki is the most beautiful. आता the most आहे म्हणजे म्हणजे काय येतं? सुपरलेटिव्ह होतं. Much beautiful, more beautiful, more beautiful than any other girl आणि ते मोस्ट अदर गर्ल. ब्युटिफुलर तर येतच नाही. पहिले हे कट करा आणि मच कट करा, बरोबर आहे ना? हे दोन कट करा. मोरच येईल, मोर दॅनच येईल, पण एनी अदर की मोस्ट अदर? बस इथेच गेम आहे. Any other than any other म्हणतो, दॅन मोस्ट अदर म्हणतो आपण. बस संपला विषय. दॅन एनी अदरच म्हणतो आपण. बघा.
म्हणजे प्रॅक्टिस झाली ना, हे आपोआपच तुम्ही दॅन एनी अदरच म्हणणार, मोस्ट म्हणणारच नाही. Sachin as well as Saurabh praise. बघा, अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Sachin as well as Saurabh dash dash praise, म्हणजे दोघं स्तुतीला पात्र आहे. Deserve, was deserving, deserves, deserve. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न काय? आता ॲज वेल ॲज जे असतं ना, हे सिम्पल प्रेझेंटमध्ये हे वापरले जातं मुख्यत्वे. मग इथे सिम्पल प्रेझेंट कोणता येईल मग? सचिन सौरभ हे डिझर्व्स, एस लागणार, एस लागणार. ही शी इट असेल तर एस एस लागतो, आपल्याला माहिती आहे. Dash dash he her soul rest in peace. May, let, can, be. आपण म्हणतो ना, त्याच्या आत्म्या त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, आपण तशी विनंती करतोय परमेश्वराकडे. मग इथे काय वापरणार? Let, can, be, may. May her soul rest in peace. It is very cold now. बघा, it is very cold now. Question tag, was it, wasn't it, is it, isn't it. आता it is पासून सुरुवात आहे. तीस नंबरचा प्रश्न आहे. It is, आता is not, हे जे इज आहे ना, इज तर येणार आहे तिकडे, वाज येतच नाही इथे. एक कट करा पहिली वाज, आणि तो होकारार्थी आहे, त्याचा निगेटिव्हच होणार ना question tag. Isn't it. Question टॅगचा प्रश्न कोणाचाही चुकणार नाही. Tell me the truth, make it into complex sentence. Tell me the truth, complex करायचं आहे. You should tell me truth. Tell me what is truth. You shall tell me truth. Truth should be told me to. बघा, टेल मी the truth म्हटलेलं आहे. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कॉम्प्लेक्स कसा होईल हो? शुड नाही, शाल नाही, शुड नाही. Tell me what is the truth, हे व्हाट आहे का, हे जोडणार आहे. Alia said to Max, my mother is a good cook. बघा, change it to an indirect sentence. आता इनडायरेक्टमध्ये करायचं आहे. आलिया सेड टू मॅक्स, मग Alia told, ask, told, said आणि माय मदर is good. आता हे जे इज आहे का, बस इथेच गेम आहे. वाज is, was is. बघा, इजचा इज राहील का मला आधी ते सांगा, नाही राहत. म्हणजे ते दोन नंबरचं कट झालं आणि डी नंबर हे कट झालं. आता इथे इथे हर मदर, इथे माय मदर. आता मायचं माय होईल का? नाही. इनडायरेक्ट करायचं ना, हर झाला पाहिजे ना. प्रोनाऊन मधला बदल सोपा आहे. एक नंबरचं उत्तर. I was wandering like a cloud. Find out figures of speech. Simile, simile, metaphor, hyperbole, onomatopoeia.
तेहतीस नंबरचा प्रश्न आहे. I was walking like a cloud. मी चालतोय जणू काही मी ढगात चाललोय असं. जणू काही ते जे जणू गणू गमे वाटे भाषे जे आहे ना, तसं इकडे सिमिली अलंकार आहे हा. सिमिली लाईक आला की सिमिली, तुलना झाली की simile. Choose the grammatically correct sentence. Workers called off the strike. बघा, called off, called on, called off, called out. चौतीस नंबरचा प्रश्न आहे. ग्रॅमॅटिकली करेक्ट म्हटलंय हा. काय आता वर्करनी पुकारला, संप पुकारला. संप पुकारण्यासाठी काय शब्दप्रयोग आहे? Called off. शब्दप्रयोग जो आहे ना संप पुकारण्यासाठी, तो लक्षात घ्या. पुढे जातोय आपण. Find out the odd one. वेगळं शोधा, वेगळं. अम्ब्रेला, युनिव्हर्सिटी, युनिक, युनायटेड आणि वेगळं काय आहे तेही सांगा. Umbrella, umbrella a, university U, unique, United, काय वेगळं काय? पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. तसं बघितलं तर सगळीकडे ॲन, याच्या बाबतीत जर बघितलं तर आर्टिकल तर ॲनच येणार आहे सगळीकडे, पण तीन याच्यामध्ये यू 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 असे वॉवेल साऊंड आहे आणि इथे अ चा वॉवेल साऊंड आहे इथे ए. ओके, म्हणजे ए हे उत्तर या ठिकाणी येईल. पुढे जातो मी. अँटोनिम ब्रॉड. ब्रॉड म्हणजे विस्तीर्ण, विस्तृत. Small, short, narrow, down. ब्रॉडचा काय येईल? श-, नॅरो येईल. ओके, पुढे जातोय मी. सिनोनिम ऑफ ट्रॉमा. हे जे ट्रॉमा आहे याचा समानार्थी काय आहे? Accident, type of medicine, art form, emotional shock. Trauma, he trauma हा थोडासा हॉस्पिटलच्या भाषेमध्ये वापरला जातो ना. येस, मग तुम्हाला ॲक्सिडेंट आहे का ते trauma care centre. Emotional shock असं म्हटलं त्याला, ट्रॉमाला काय? Emotional shock. Correct spelling medal. कसं मेडल म्हणजे पदक आपलं भेटतं ना एखाद्या स्पर्धेमध्ये आपण काहीतरी भाग घेतला, मेडल, करेक्ट स्पेलिंग. अडतीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. मेडल, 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 हे मेडल ते M E D A L, medal. Find out the meaning of the verdict. Verdict म्हणजे काय हो? एखादा निवाडा दिला जातो बघा, न्यायालयाकडून निवाडा, निवाडा दिला जातो. Opinion of doctor, the official decision made by जज in a court of law, opinion of a doctor, the opinion of common man. Verdict म्हणजे काय? एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. The official decision made by a जज in a court of law. Find the meaning of the proverb. बघा प्रोव्हर्ब आहे, त्याचं मिनिंग शोधायचं आहे. All that glitters is not gold. Interesting आहे हा proverb. A gold does not shine brightly. Gold is very expensive. Some useless items might have an outward shine like gold. Glitter often attracts light. बघा चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Some useless items might have an outward shine like gold.
म्हणजे काही असे आयटम असतात की जे म्हणजे चमकतात पण ते काही सोनं नसतं, दिसतं तसं नसतं किंवा चमकतं ते सोनं नसतं असं आपण म्हणतो. म्हणजे बाहेरून दिसतं फार भारी पण ते ओरिजिनल तसं असेलच असं नाही. Keep the ball rolling, continue the things, roll the ground, use the stick, none of these. बघा एक्केचाळीस नंबरचा प्रश्न. कीप the ball rolling म्हणजे काय? चालू ठेवा, चालू ठेवा म्हणजे कंटिन्यू करा, कंटिन्यू the things. पुढे जातोय. अजिंक्य तारा किल्ला कोणत्या राज्याच्या राजाच्या काळात बांधला गेला? ती राजा हे असं ज पाहिजे. छत्रपती राजाराम, छत्रपती संभाजी, राजा भोज द्वितीय, राजा विक्रमादित्य. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. अजिंक्य तारा किल्ला राजा भोज द्वितीय याच्या काळात बांधला गेला. कोयना धरणाची पाणी साठवणूक क्षमता एकशे पाच टीएमसी, एकशे सव्वीस, नव्वद, शहाऐंशी. कोयना धरण म्हटलं की एकशे पाच टीएमसी. तेव्हा आलेला प्रश्न. यशवंतराव चव्हाण यांचं आत्मचरित्र काय? करीचं पाणी, कृष्णकाठ, प्रीतीसंगम, झाडाझडती, सगळे पुस्तकं कोणतं कोणाचं माहीत पाहिजे. यशवंतराव चव्हाणांचं कृष्णकाठ आहे, आचार्य अत्रेंचं करीचं पाणी आहे, झाडाझडती पानिपत विश्वास पाटलांची आहे. आता जनतेतून थेट निवडून आलेले सरपंच यांना अपात्र करायचंय, मान्यता कोणाची लागते? सरपंचाला अपात्र करायचंय. ग्रामपंचायत विशेष सभा साधे बहुमतासह, ग्रामसभा ग्रामपंचायतीची विशेष सभा दोन तृतीयांश मतासह, यापैकी नाही. सरपंचाला अपात्र करण्यासाठी अंतिम मान्यता म्हटल्या काही गरज नाही. हे म्हणजे विशेष सभा साधं बहुमत नाही, इथे विशेष बहुमत पाहिजे. इथे एक नंबरच चुकलं आहे, ग्रामसभा घेण्याची गरज नाही आहे. महाबळेश्वर इथे कशाचं पालन केंद्र आहे? वराह पालन, देशी गाय, मधुमक्षिका, शेळ्या मेंढ्या. आता महाबळेश्वर म्हणलं की मधमाशा, मधुमक्षिका पालन केंद्र. उपसरपंचाला त्याच्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करावा लागतो? बघा, उपसरपंच कोणाकडे देतो? सभापती, गट विकास अधिकारी, सरपंच, उपसभापती. उपसरपंच देतो राजीनामा सरपंचाकडे. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प कोणाकडे सादर करायचा? बजेट मुख्य कार्यकारी अधिकारी, सभापती, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी. तर ग्रामपंचायत आहे, बजेट पंचायत समितीकडे, अर्थात सभापतींकडे. तीन हजार एक ते साडेचार हजार लोकसंख्या, ग्रामपंचायतीमधील सदस्य संख्या किती? बघा एकोणपन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सात नऊ अकरा तेरा काय? तीन हजार ते साडेचार हजार, अकरा सदस्य. युपीआय म्हणजे काय? चला याचं उत्तर तुम्ही द्या. युनायटेड, युनिफाईड, युनिक, युनायटेड, बस. Payment in India, payment interface काय म्हणणार? पन्नास नंबरचा प्रश्न आहे. युनिफाईड पेमेंट इंटरफेस असं याला म्हटलं जातं. युपीआयचा फुल फॉर्म. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे. ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच तुमच्या समोर आहे, तुम्ही जॉईन करू शकतात. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरही दिसतो, तो तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि व्हॉट्सअपला लिंक मागवू शकतात. थांबूया. नक्कीच तुम्हाला हे नॉन टेक्निकल लेक्चर कामाला येतील आणि हे करा, वेळेवर काही होणार नाही, लक्षात घ्या. परीक्षा आली आहे, जाहिरात आली मग करतो, चालणार नाही. थांबूया, धन्यवाद.